नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत टाकाऊ वस्तूंपासून काही टिकाऊ वस्तू तयार कशा करायच्या. जुन्या टॉवेलचा रियूज, जुन्या सॉक्सचा रियूज, त्यासोबतच झाडूची एक अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे जी प्रत्येक महिलांसाठी युजफुल आहे. तर या सगळ्या टिप्स बघत असताना पहिल्यांदा आपण बघतोय ती म्हणजे टॉवेलची, नंतर दुसरी ट्रिक आहे ती म्हणजे साड्यांची आहे. तर नक्की सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हालाही उपयोगात आणता येतील. पहिल्यांदा आपल्याला फाटलेला एखादा टॉवेल असतो घरामध्ये, तो फेकून देण्या अगोदर त्याचा रियूज करून घ्यायचा आहे. रियूज कसा करायचा ते सांगते तुम्हाला. एक आपल्याला त्याची घडी करायची, घडी अशा पद्धतीने करा की जी फाटलेली बाजू आहे ती आतमध्ये जाईल आणि टॉवेलचा सुद्धा काही दिवस रियूज आपल्याला करता येईल. खूप छान पद्धतीने याचा रियूज आपण करू शकतो. टॉवेल म्हटलं की फॅब्रिक हे चांगलं ड्युरेबल असतं, पण मध्येच ते फाटलं जातं कारण त्याचा यूजही फार झालेला असतो आणि त्यामुळे आपण ते जर डायरेक्टली फेकून दिलं तर त्याचा काहीच वापर होत नाही, ते डायरेक्टली खराबच झालेलं असतं, त्यामुळे आपण पूर्णच फेकून देतो. पण एक वेळेस त्याचा वापर असाही करून बघा, नक्कीच तुम्हाला आणखीन काही दिवस या टॉवेलचा वापर करता येतो. घडी करायची, घडी केल्यानंतर वरती एका बाजूला हँगरवरती अशी थोडीशी स्ट्रीप फोल्ड करायची आतमधल्या बाजूने. चार पदरी घडी आपण केलेली आहे आपल्या टॉवेलची आणि एक जो खाली राहिलेला पोर्शन होता तो असा उलटा वरती ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये बॉक्सेस तयार होतात. यामध्ये आपण कुठल्याही वस्तू सहजरित्या ठेवू शकतो. छान असं भरपूर बॉक्स तयार झालेलं हे जे पॅकेटसारखं आपलं टॉवेलचं हँगर आहे, तर हे हँगर तयार झालं म्हणजेच organiser तयार झालं. यामध्ये आपण पेनं किंवा मग छोट्या मोठ्या बऱ्याचशा वस्तू यामध्ये ठेवू शकतो, जसं की डायरी असेल, डबल टेप असेल किंवा मग चिकटपट्टी असेल, नेल कटर असू द्या किंवा तुमचं स्टेपलर असू द्या. बऱ्याचशा वस्तू पटकन वेळेत मिळत नसतील तर आपण आपण सुद्धा बराचसा वेळ ते शोधण्यामध्ये घालवतो. अशा प्रकारे तयार झालेल्या या पॉकेटमध्ये डायरी, पेन यासारख्या हलक्या फुलक्या सहज मावतील अशा आणि बाहेरून दिसून येणार नाही अशा बऱ्याचशा वस्तू आपण ठेवू शकतो. अगदी पेनासाठी आणि डायरीसाठी सुद्धा युजफुल असं हे organiser आहे. बऱ्याचशा गोष्टी ठेवल्यानंतर त्या बाहेरून दिसत नाहीत, दिसायला छान दिसणारे हे organiser तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही देखील करून बघू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे साड्या. ज्या साड्या आपण वापरत नाही अशा साड्यासुद्धा घरात भरपूर पडलेल्या असतात आणि अशाही साड्या असतात की ज्या साड्या वापरून आपल्याला कंटाळा आलेला असतो पण त्या फेकायच्या नसतात. तर या साड्यांचा ढिगारा साठवून ठेवण्यासाठी मात्र कपाटात भरपूर जागा आपली जा-, जाते. तर तसं न करता आपल्याला या, अ, आडजुन्या म्हणता येईल की काही दिवस वापरलेल्या जुन्या साड्या, त्या ठेवण्यासाठी अशा प्रकारचं प्लास्टिकचं बास्केट आहे, तर या बास्केटचा वापर करू शकतो. तुमच्याकडेही घरात पडलेलं हे बास्केट खेळणीचं असेल तर त्याचा वापर साड्यांसाठी सहजरित्या करता येतो. हलकीशी आपल्याला याला छान पाणी मारून स्वच्छ करून घ्यायचं या बास्केटला. हे बास्केट पुन्हा तुम्ही कपाटात जागा असेल तर कपाटात ठेवा किंवा तुमच्या वॉर्डरोबमध्ये कुठेही याला तुम्ही इझिली मूव्ह करू शकता, इकडून तिकडे कुठेही ठेवायचं म्हटलं तरी. किंवा तुम्ही तुमच्या कपाटात जागा नसेल तर या बास्केटमध्ये भरून साईडला कुठेही या बास्केटला ठेवायला तुम्हाला अरेंज करायला सोपं जाईल. या बास्केटमध्ये साड्या ठेवताना इझिली आपल्याला घड्या करता येतात. घड्या एकावर एक अशा व्यवस्थित सेट राहतात. कुठलेही मार्केटमध्ये आलेले प्लास्टिकचे बास्केट हे छानच आहेत, पण तुम्ही जर कापडी बास्केटच्या तुलनेमध्ये या बास्केटची तुलना केली तर नक्कीच हे बास्केट बेस्ट आहे. बघू शकता यामध्ये खूप साऱ्या साड्या देखील बसतात. तर मी या साड्या वापरलेल्या आहेत आणि त्या मला पुन्हा वापरायच्या पण नाही आहेत आणि फेकूनसुद्धा द्यायच्या नाहीत. तुमच्याकडेही अशा प्रकारच्या साड्या असतीलच, तर तुम्ही काय करा की अशा पद्धतीने तुम्ही त्याला छान ऑर्गनाईज करून ठेवा, जेणेकरून आपल्या नवीन साड्यामध्ये याचा गोंधळ उड-, उडणार नाही किंवा गोंधळून जाणार नाहीत, या साड्या मिक्स होणार नाहीत. यासाठी याला सेपरेट ठेवायचं असेल तुम्ही एखाद्या छान अशा बास्केटचा वापर करून याला ठेवू शकता. विकत घ्यायचं म्हटलं तर ऑनलाईनही भरपूर असे तुम्हाला, अ, बास्केट मिळतील, जे organiser मिळतील, तर ते organiser घ्या किंवा मग अशा प्रकारचं घरात पडलेलं टाकाऊ असं एखादं खेळणीचं बास्केट असेल त्याचा वापर करा. आवडली असेल ट्रिक तर नक्कीच उपयोगात आणू शकता. माझ्याकडेही हे पडलेलं होतं, खेळणीचं बास्केट आहे, सध्या काही वापरात नव्हतं म्हणून याच्या साड्या यामध्ये साड्या ठेवण्यासाठी मी याचा वापर केला. तुम्हाला ट्रिक आवडली असेल तुम्ही सुद्धा तुमच्याकडच्या बास्केटचा रियूज करू शकता आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. पुढची टिप बघायला विसरू नका. नवीन व्हिडिओ नवीनच व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचं घंटीचा आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या व्हिडिओचं नोट-, नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. दोन टीप आपण खूप महत्त्वाच्या आणि युजफुल बघितल्या. पुढची आपली टीप आहे तेवढीच युजफुल आहे. चला मग बघूया काय टीप आहे. तर सॉक्सचा रियूज पण बघणार आहोत आपण. घरामध्ये साफसफाई करत असताना झाडू हा खूप महत्त्वाचा एलिमेंट आहे. तर या गोष्टीमुळे, या टूलमुळे आपण या घरामध्ये झाड झाडून, अ, काढू शकतो किंवा घरातली सगळ्याच कान-, कानाकोपऱ्यातली स्वच्छता ठेवू शकतो. पण ज्यावेळी झाडूच अस्वच्छ असतो त्यावेळी स्वच्छता करायला अजिबात मजा येत नाही, कारण स्वच्छ असणारा हा झाडू आपल्याला स्वच्छता करायला एन्करेज करतो. तर आपण काय करायचं की आठ दिवसातून एकदा झाडूवरती साठलेला जो काही कचरा असेल तो एखाद्या टाकाऊ अशा कंगव्याने काढायचा आहे. कंगवा जेव्हा तुटतो तेव्हा तो फेकून दिला जातो, पण फेकून न देता तो कंगवा झाडू साफ करण्यासाठी यूज करा. त्याला तसं साईडला ठेवून द्या गॅलरीमध्ये कुठेतरी, आणि जेणेकरून त्याचा वापर झाडू cleaning साठी होईल. यामध्ये अडकलेले दोरे असतील किंवा मग केस असतील ते सगळे झाडूतले तुम्हाला त्याने काढता येतील. त्यानंतर स्वच्छ असा झाडू धुणं देखील पॉसिबल नसतं अगदी आठ आठ दिवसालाच, त्यामुळे या पद्धतीने वरच्यावर सफाई करून महिन्यातून एखाद्या वेळेस झाडू तुम्ही स्वच्छ असा धुवू शकता. तर हा वायरचा झाडू आहे, नक्कीच तुम्ही वॉशिंग पावडरने किंवा शॅम्पूने धुतला तरी इझिली निघून जातो किंवा मग हार्पिक टाकून धुवा, अगदी जास्त चकाचक निघतो. त्यानंतर टाकाऊ असा सॉक्स घ्यायचा आहे आणि जो सॉक्स फाटलेला असेल तो घेतला तरी चालेल, तो आपल्याला असा लावायचा आहे झाडूच्या वरती. झाडू यामध्ये घातला की सहज इझिली झाडू यामध्ये इन्सर्ट होतो आणि आपला जो सॉक्स आहे तो वरच्या बाजूने राहतो. सॉक्सचं फॅब्रिक खूप छान असतं आणि यामध्ये पाणी पटकन ॲब्झॉर्ब होतं, त्यामुळे यावर जे पाणी आपण टाकतोय ना तर ते पाणी असं व्यवस्थित हाताने स्प्रेड करायचं जेणेकरून सॉक्सच वला होईल. आणि ओला झालेला हा जो सॉक्स आहे तो खूप छान असे कामं करतो आपल्या घरामध्ये. आपल्याला कपाटाच्या खालची धूळ असेल, शोकेसच्या खालची धूळ असेल किंवा मग फ्रीजच्या खालची धूळ असेल, तर या पद्धतीने मी घरातल्या बऱ्याचशा गोष्टी साफ केल्या. म्हणजे जिथे माझा झाडू पोचतो पण मला तिथं पोछा पोचत नाही, माझा पोछा थोडासा असा ब्रॉड असतो, मोठा असतो, त्यामुळे तो अशा ठिकाणी पोचतच नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, हा मॉप जिथे पोचत नाही त्या ठिकाणी हा टूल वापरायचा आहे जो मी आत्ता झाडूचा बनवला आणि त्यावरती सॉक्स घातला. सॉक्स ओला असल्यामुळे झाडूच्या खाल सॉरी शोकेसच्या खाली, बेडच्या खाली आपण हा इझिली इकडे तिकडे फिरवून कचरा काढू शकतो आणि स्वच्छ फरशी देखील करू शकतो. तुम्हाला आजच्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.